नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी माझ्या सलूनमध्ये आहे. मला माझा आज हेअर स्पा करायचा आहे. माझी स्टुडंट आहे वैशाली, ती माझं हेअर स्पा करणार आहे. माझ्या केसांना शाईन वगैरे भरपूर आहे, पण मी तुम्हाला करून दाखवते.
आणि हे बिफोर बिफोर.
हे बिफोरचे माझे हेअर आहेत, तुम्हाला करून दाखवते ह्याचे किती बेनिफिट होतात हेअर स्पाचे. म्हणून लॉरियलची क्रीम वापरणार आहोत हेअर स्पामध्ये. आणि ह्याचं लिक्विड असतं, हे फक्त डॅन्ड्रफसाठी असतं, ह्याच्यात मिक्स करावं लागतं, पण मला डॅन्ड्रफ नसल्यामुळे हे मी मिक्स करणार नाही आहे. तर चला मग आपण हेअर स्पाला सुरुवात करूया. आता वैशाली माझं हेअर वॉश करत आहे. पूर्ण असं डबल शॅम्पूने वॉश करून घ्यायचं असतं, म्हणजे आपल्या केसांमध्ये डस्ट वगैरे सगळे निघून जाते. तुला मागचं धुता येईल ना व्यवस्थित, मागची साईड, म्हणून मी डोकं पुढं केले.
कानात जाईल हो.
आपलं हेअर वॉश झालेलं आहे. आपल्याला जास्त ड्राय नाही करायचे, ओल्यातच क्रीम ॲप्लिकेशन करायचे.
पाठीमागे येईलच.
सिल्की असल्यामुळे ना टॉवेल पण राहत नाही केसांना, ऑइली वगैरे खूप सिल्की झाल्यात केस.
अरे हे बंद.
हे फक्त टाकते ह्याच्यात क्रीममध्ये दाखवण्यासाठी. हे खूप थोड्या प्रमाणात टाकायचं असतं आणि पूर्ण असं मिक्स करायचं असतं क्रीममध्ये. क्रीम मी लागन तशीच घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण केसांना ॲप्लिकेशन करणार आहे ही क्रीम.
It
आपल्याला ओल्या केसांमध्येच हे क्रीम application करायचे आहे.
it in water.
थोड्या थोड्या पार्टमध्ये ॲप्लिकेशन करायचं असतं.
बघा, मी स्टीम घेतलेली आहे आता केसांना.
हा.
पूर्ण ते केसांमध्ये, हेअरमध्ये आपल्या क्रीम ॲब्झॉर्ब होते. आता मसाज करणार आहे हेअरचा. हेअर स्पानी ना खूप रिलॅक्स वाटतं आणि हेअरफॉलला पण खूप फरक पडतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हिवाळ्यात प्रत्येक जणांना डॅन्ड्रफ होतो. खूप असं रिलॅक्स वाटतं हेअर स्पा केल्यावर, झोप पण लागते शांत. स्टेप बाय स्टेप आमचं हेअर स्पा चालू आहे. मला एकदम झोप लागलेली आहे. खूप छान वाटतंय, खूप रिलॅक्स वाटते. ह्या मशीनने ना डायरेक्ट स्काल्पला टच होतं आणि एवढं ब्लड सर्क्युलेशन होतं ना, खूप छान वाटतं या मशीनने. खूप असं रिलॅक्स वाटतं. आता आमचं पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आता आमचं लास्ट हेअर वॉश चालू आहे. हे फक्त नॉर्मल वॉटरनीच वॉश करायचं असतं, शॅम्पूने नसतो करायचा, नाही तर पूर्ण क्रीम निघून जाते मग पूर्ण वॉश केलं तर. आता हा सेकंड वॉश आम्ही करून घेतो. आपला सेकंड वॉश पण झालेला आहे. क्रीम आपली पूर्ण निघालेली आहे केसांमधून. आता मी नॉर्मल ब्लो ब्लो ड्रायर करणार आहे, जास्त नाही करणार. ह्या प्रोसेसला आम्हाला एक एक तासाच्या पुढेच वेळ लागला. तर फायनल लुक दाखवणार आहे माझ्या केसांचा. मस्त माझा हेअर हेअर स्पा झालेला आहे. नॉर्मली ब्लो ड्रायर करणार आहे. फायनल लुक आहे हेअर स्पाचा. खूप सिल्की झाल्यात आणि हलकं हलकं वाटतंय,
माझी बी केस खूप भारी झाले.
पाहू शकता. हा माझा फायनल लुक आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.
Bye.
<laughs>